आज माझ्या हातून खूप छान कार्य घडत आहे. अ, या व्हिडिओमध्ये जे नवरा आणि नवरी मुलगी आहे ह्यांना पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेकडून ह्यांच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, ह्यांनी मला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या नात्याने मला आणि अरुण भिडे सरांना आमंत्रित केलेलं आहे, कारण मुलीचे वडील आणि मुलीची आईसुद्धा अरुण भिडे सरांना ओळखतात आणि त्यांनी जबाबदारी टाकलेली आहे, कारण मुलीचे वडील दारू पितात आणि त्रास देतात, तर त्यांनी कोणालाही त्रास देऊ नये म्हणून ही लग्नाची जी जबाबदारी आहे ते अरुण भिडे सरांनी माझ्यावर टाकलेली आहे की त्यांनी कुठलाही गोंधळ घालू नये, तर मुलीला आणि अ, मुलाला कुठलाही त्रास होऊ नये ह्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत.
कारंजा, जिल्हा बीड, उपासिका गायत्री संतोष पाईकराव, राहणार भाईसवाडा, हल्ली मुक्काम चिंचपाडा, वसई पूर्व यांचा लग्नविधी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न झाला असं मंडळाच्या वतीनं जाहीर करण्यात येते. सर्वांनी शुभ आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या भविष्य भविष्य आयुष्यासाठी सर्वांनी आशीर्वाद देऊन या मंगल कार्यानिमित्तानं सर्वांना जेवणाची अरेंजमेंट केलेली आहे, तरी सर्वांनी जेवण करून जावं अशी पाईकराव यांच्याकडून विनंती आहे. जय भीम.
लग्न सोहळा संपन्न झाला आहे.